श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास श्रावणी गुरुवार निमित्तचा एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत आणि एक छोटीशी पण अतिशय प्रभावी अशी सेवा जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून पाहत राहा. त्यामध्ये जर तुम्हाला काही शंका वाटली तर व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गुरुवार म्हटलं तर गुरूंचा वार असतो, असंही आपण स्वामी भक्त असल्याने गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या थोड्याशा एक्स्ट्राच्या सेवा करत असतो. जसं की स्वामी चरित्र सारामृताचं parayan करणं किंवा अकरा माळा जपणं, या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण करत असतो. अर्थात आपलं रोजचं जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे जर आपल्याला शक्य झालं नाही तर कमीत कमी एक माळ जप का होईना आपल्याकडून व्हायला हवा. या व्यतिरिक्त स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय किंवा मग स्वामी चरित्र जी अवतरणिका आहे ती तरी आपल्याकडून वाचली गेली पाहिजे. त्यामुळे आपण स्वतःचं जे गुरुबळ आहे ते मजबूत करत असतो, त्यामुळे थोडी का होईना सेवा आपल्याकडनं व्हायलाच हवी. या व्यतिरिक्त आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये दररोज काही ना काही विशेष आपल्याकडून होतच आहे. त्यातली त्यात प्रत्येक वाराचं देखील विशेष असं महत्त्व आहे. जसं श्रावणी सोमवारला महत्त्व आहे तसं श्रावणी शनिवारला महत्त्व आहे, मंगळवारला महत्त्व आहे. म्हणजे काय तर प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे. त्यातली त्यात श्रावणी गुरुवार म्हटलं तर आपल्याला भगवान शंकरांचीही आराधना करायची आहे आणि आपल्या भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. स्वामी महाराज म्हटलं तर भगवान विष्णूंचेच अवतार आहे आणि स्वामी महाराज जर आपले गुरु आहे तर निश्चितच आपल्या गुरूंची सेवा आपल्याकडनं जेवढी जास्त होणार आहे तेवढंच आपलं गुरुबळ हे जास्त होणार आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी सहसा हळदीचे जास्तीत जास्त उपाय केले जातात. यासंबंधीचे आपण बऱ्याचदा व्हिडिओ बनवलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकतात. तशा पद्धतीने हळदीचा समावेश तुम्ही तुमच्या उद्याच्या दिवसामध्ये करू शकतात. ज्यांचं लग्न जमत नसेल त्यांनी जरी गुरुवारच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात ह हळद टाकली तर निश्चितच विवाहाचा जो योग आहे तो लवकरात लवकर जुळवून येण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं जातं, हळदीचं पाणी घरामध्ये शिंपडलं जातं, दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकली जाते, पिंपळाच्या झाडाला किंवा औदुंबर वृक्षाला देखील चिमूटभर हळद अर्पण केली जाते. ह्या ज्या काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या त्या सगळ्या काही गुरुबळ मजबूत करण्यासाठीच केल्या जातात. तर आपण ते दर गुरुवारी करत असतो, जे कोणी करत नाही त्यांनी आवर्जून करायला सुरुवात करा. या व्यतिरिक्त आता श्रावणातला गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशी मातेला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे, तर त्या कुठल्या आहे आणि कशासाठी करायच्या आहे हेही आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशीला आवर्जून थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. तुमचं जे दूध आहे ते गाईचं असेल, म्हशीचं असेल तरीही तुम्ही ते अर्पण करू शकता. शक्यतो आपण जी काही पूजाविधी करतो, धार्मिक ज्या काही गोष्टी आहे त्यामध्ये खास करून गाईच्याच दुधाला प्राधान्य दिलं आहे. पण क्वचित जर तुमच्याकडे फक्त म्हशीचं दूध आणलं जात असेल आणि अचानक तुम्ही वेळेवर हा व्हिडिओ पाहत असाल तर मग ते दूध घ्यायला हरकत नाही. पण जर अगोदर तुम्ही ऐकत आहात आणि जर तुम्हाला दर गुरुवारी हा उपाय करायचा आहे तर मग कमीत कमी त्यावेळेस का होईना तुम्ही गाईचं दूध घेऊन येऊ शकतात. काहींच्या ठिकाणी काहींच्या घरी दुधाची बॅगही येत असते, त्यामुळे तुम्ही ते दूध जरी वापरलं तरीही चालणार आहे. तर तुम्ही आता दूध कुठलं वापरायचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपल्याला हे जे दूध आहे ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. ते कशा पद्धतीने, तर अगदी चमचाभर दूध घ्यायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो तेवढं भरून आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण तुळशीची जशी पूजा करतो तशाच पद्धतीने पूजा करून वगैरे घ्यायची आहे आणि थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. या व्यतिरिक्त ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात आणि ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हे जे दोन मंत्र आहे ते देखील त्या ठिकाणी तुम्हाला अकरा अकरा वेळेस म्हणायचे आहे. कारण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमधले हे जे दोन मंत्र आहे ते खूप प्रभावी मानले जातात. त्यामुळे हे जे दोन मंत्र आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी तुळशी मातेजवळ अकरा अकरा वेळेस म्हणायचे आहे आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही दर गुरुवारी केला तर हळूहळू आपल्या आर्थिक समस्या सुटू लागतात. आता आर्थिक समस्या सुटण्यासाठी पैसा येणं देखील गरजेचं आहे आणि तो आपोआप येत नाही. सेवा केल्याने किंवा उपाय केल्याने आपोआप येत नाही, तर आपण जे काम करतो, जो आपला व्यवसाय आहे त्यामध्ये प्रगती होत जाते किंवा तुमचं दुकान असेल, तुमचं जे काही काम असेल त्याला यश मिळायला सुरुवात होते आणि अशा पद्धतीने हळूहळू आपल्याकडे जो पैसा आहे तो वाढत जातो आणि मग आपल्या आर्थिक समस्या देखील सुटत जातात. त्यामुळे इथे कोणीही गैरसमज करून घेऊ नये. शेवटी कष्ट हे आपल्याला करायचेच आहे, पण कष्टाला भाग्याची साथ लाभण्यासाठी हे उपाय खूप प्रभावी ठरत असतात. त्यामुळे हा एक उपाय तुम्ही आर्थिक समस्या सुटण्यासाठी करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे गुरुबळ मजबूत करण्यासाठी तुम्ही तुळशी मातेला चिमूटभर हळद देखील अर्पण करू शकतात. फक्त ती हळद घेताना शुद्ध असायला हवी याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण केमिकल जर त्या हळदीमध्ये मिक्स केलेलं असेल, कारण आजकाल बाजारामध्ये अशा प्रकारचे प्रोडक्ट आपल्याला पाहायला मिळतात, जर त्यामध्ये केमिकल असेल आणि तशा प्रकारची जर हळद तुम्ही तुळशीला अर्पण करत असाल तर तुमची तुळस सुकू शकते किंवा तिची जी पानं आहेत ती गळू शकतात आणि मग आपल्या मनामध्ये विविध प्रकारच्या शंका निर्माण होतात की तुळशी माता सुकत आहे म्हणजे आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट घडणार आहे. त्यामुळे हळद घेताना ही शक्यतो आपल्या घरात बनवलेली असावी किंवा जिथून तुम्ही विकत घेत आहात तिथे तुमचा शंभर टक्के विश्वास असायला हवा की यामध्ये केमिकल मिक्स नाही. अशा पद्धतीने तुम्ही हळदीचा वापर करू शकतात. हळदीचा हा छोटासा उपाय करू शकतात. याने निश्चितच घरातील निगेटिव्हिटी तर दूर होते, पण हळद ही औषधी देखील आहे आणि जेव्हा आपण तुळशीला किंवा इतर झाडांना हळदीचं पाणी टाकतो तेव्हा आपल्या घरातील समस्या तर सुटतात, पण झाडांची जी आपण काळजी घेत असतो त्याच्यासाठी देखील मदत होत असते. झाडांची वाढ, तुळशीची वाढ देखील चांगली होत असते. तर तुम्ही हा देखील उपाय करू शकतात. तर आता आपल्याला दोन छोटे छोटे उपाय कुठले करायचे आहे हे तर सांगितलेलं आहे.
सेवा कुठली करायची आहे तर बघा, आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्रातला नववा अध्याय वाचायचा आहे. त्यासोबतच आर्थिक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला अठरावा अध्याय वाचायचा आहे. त्याची छोटीशी पुस्तकं देखील बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात, जिथे पूजा साहित्य मिळतं, ग्रंथ मिळतात, त्या ठिकाणी तुम्हाला सहज मिळून जाईल. एक तर दहा ते बारा रुपयाला तुम्हाला ते पुस्तक मिळून जाणार आहे. पण हे पुस्तक आपण घरामध्ये आणायचं, दर गुरुवारी हे दोन अध्याय वाचायचे, त्याचा जो काही सकारात्मक अनुभव मिळणार आहे तो तुमच्यासमोर असणार आहे. फक्त एखादी गोष्ट ऐकल्यानंतर त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही ते स्वतः करून पहा. जेव्हा तुम्ही ती सेवा करणार आहात, त्यामध्ये सातत्य ठेवणार आहात, तेव्हा निश्चितच तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव येणार आहे. त्यामुळे गुरुचरित्रातला नववा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचायला विसरू नका. श्रावणी गुरुवार आहे, त्यामुळे तुम्ही या श्रावणातल्या गुरुवारपासून सुरुवात करा आणि कायमस्वरूपी दर गुरुवारी ह्या दोन सेवा करायला तुम्ही सुरुवात करा. निश्चितच तुमच्या आर्थिक आणि सांसारिक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. तर स्वामी भक्त हो, उद्या श्रावणी गुरुवार निमित्त हे छोटे छोटे उपाय आणि सेवा करून पहा. त्यासोबतच जर तुम्हाला तुमची कुंडली जाणून घ्यायची असेल तर फक्त एकशे एकवीस रुपयांमध्ये आपल्याकडे संपूर्ण कुंडली मार्गदर्शन केलं जातं. तुम्हाला जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, व्हॉट्सॲप करू शकतात आणि तुमची कुंडली जाणून घेऊ शकतात. त्यासोबतच तुम्हाला जर तुमच्या राशीनुसार रत्न खरेदी करायचा असेल आणि तुम्ही जर तसा विचार करत असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. श्रावणानिमित्त आपल्याकडे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला रत्न मिळत आहे, तोही सर्टिफिकेटसह तुम्हाला सर्टिफिकेट देखील मिळणार आहे. तुम्ही जर स्कॅन केलं तर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला दिसणार आहे. शंभर टक्के प्युअर आणि ओरिजिनल असा रत्न आपल्याकडे अवेलेबल आहे. थोडेच रत्न शिल्लक राहिलेले आहे, त्यामुळे जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर ह्या संधीचं त्वरित सोनं करा आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं करून घ्या. कारण आपल्याला आपल्या कष्टाला साथ लाभण्यासाठी सेवा तर करायच्याच असतात, उपायही करायचे असतात, पण जेव्हा आपण रत्न धारण करतो आणि आपल्या राशीनुसार रत्न धारण करतो तेव्हा आपोआपच त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्यावर पडू लागतो आणि आपली निगेटिव्हिटी जी आहे ती देखील हळूहळू कमी होऊ लागते आणि आपण जे काही काम करतो त्याला शंभर टक्के यश प्राप्त होत असतं. असा लाखो करोडो लोकांचा अनुभव आहे. तुम्हालाही हा अनुभव घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क साधा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.